नमस्कार श्रोते हो आपल्या ऑडिओ बुक्स बाय आरती या युट्यूब चॅनल वरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे स्वाभिमान रक्षण ही कथा आपण पाहिली श्रमाचे महत्व आपल्याला सांगितले आहे आता पुढील कथेस आपण सुरुवात करूया रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हावं याच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवित असत व आईही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असते व आई तिला गाणी म्हणावयास लावी एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणुने माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटेल त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या आई वेनू परवा सासरी जाणार तिच्या बरोबर श्रीखंडाचे वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवा वयाच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली एन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मला सुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या ह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणी झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई शी, श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कड़त झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयाच गेलो इकडे वेणू आईला बोलवा आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहते आहे वेणू गोड वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आत्ता येणारच होते चल आई वेनूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणु ताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पहावयास आलास वाटते ए तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे श्याम वेणू मला बोलली मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ए श्याम आपण केशरची पूड करू तू ते वेलदोडे नीस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खल्ले व मी सहानेवर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेनू ताई मी हावरा आहे का ग त्या दिवशी तू खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेने अग मला का माया नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखीन चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभरा थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा ना थोड्या वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही ना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला ठेवली व मला एक दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी विराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझे सद्राचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाली मी ताईला सदरा काढून दिला तिने फेनेरे काढले बायका सुई दोरा वगैरे ज्या चंची सारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फेनेरे म्हणतात वेणुताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही ते शिवले मी सदरा अंगात घातला वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबाक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्या बरोबर आली शामची आई वेणूने हाक मारली परंतु आई कोठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंथरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निजल्यात श्या बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामची आई बराच आला आहे हा ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा हो तुम्हाला बरे नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामची आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्या वेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जा बाळ दिवा ला तिन्ही सांजा झाल्या मी दिवा लावला व दिवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग अशा एवढ्याशे तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताप फनफनत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईना मी वेणूस म्हटले वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेणूने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई, आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेने वेड्यासारखे काय बोलतेस तू मला परकी का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसांस नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आली पार्वतीबाई व मी दोघे मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तूप वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जा हो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व ती म्हणाली श्याम चल तो आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत व त्या पडगुलीभर आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवेल भात तू तो तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटवला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधन येताच भात ठेवून निघाली तिच्या बरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तु तु तुझे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून तशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रुडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरवून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप पाठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात धन्यवाद प्रत्येकाच्या आयुष्यात कधीही न विसरता येणाऱ्या आठवणी असतात तशी आयुष्यातील ही आठवण निमित्त होते श्रीखंड पण त्यामागील भाव खूप मोठा होता इतरांच्या आनंदासाठी श्यामच्या आईने स्वतःच्या होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष केले पण त्यात मिळणारे समाधान खूप मोठे होते इतरांसाठी शक्य तेवढे करावे अशी श्यामच्या आईची शिकवण त्यात पाहायला मिळते तुर्तास इथेच थांबते तुम्हाला अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी आपल्या ऑडिओ बुक्स बाय आरती या चॅनलला सबस्क्राईब करा आपला अभिप्राय मला नक्की कळवा भेटूया पुढील भागात थँक्यू